आहे आणि हे किती किल्ल्यांवरती तुम्ही काम करता?
आमचं प्रतिष्ठान जय हिंद लोकचळवळ आहे, जय हिंद युवा मंच आणि जय हिंद लोकचळवळ आहे. परंतु आज सत्यजीत दादा तांबे यांचा वाढदिवस असल्यामुळं शिवनेरी किल्ल्यावरती आपण साफसफाई केली पाहिजे या उद्देशानं सत्यजीत दादा तरुण मित्रमंडळ महाराष्ट्राचं संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातून साधारणतः 2-2.5 म्हणजे 3-3 हजाराच्या वर कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. आणि गडाचा परिसर ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर डायरेक्ट शिवनेरीच्या पायथ्यापर्यंत हा एक दुतर्फा रस्त्याची देखील आपण साफसफाई करणार आहोत. त्यानंतर गडावरती जाऊन संपूर्ण गडाची स्वच्छता, टापटीपणा या ठिकाणी आपण करणार आहोत. साधारणतः महाराष्ट्रातून या प्रत्येक जिल्ह्यामधून प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकर्ते या ठिकाणी स्वयं खर्चानं, स्वतःच्या खर्चानं, स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी सत्यजित दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आलेले आहे. आणि हा उपक्रम या ठिकाणी छत्रपती महाराज शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळ जुन्नर या ठिकाणापासून शिवनेरी किल्ल्यापासून जय हिंद लोकचळवळीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर आपण हा कार्यक्रम चालू करणार आहोत. आता
आमदार सत्यजीत तांबे, हा उपक्रम या वाढदिवसापुरता मर्यादित आहे का कायमस्वरूपीचा?
आता हा उपक्रम हा पहिलं वर्ष आहे. या पहिल्या वर्षी आपण शिवनेरी किल्ला घेतला. तसंही बी आमच्या जय हिंद माध्यमातून आणि आनंद सत्यजित दादांच्या माध्यमातून आदरणीय सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात यांच्या माध्यमातून गेली 25-30 वर्ष आम्ही संगमनेर शहरातून दिवाळीच्या पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी जय हिंद आनंद सहल म्हणून या ठिकाणी साजरी करत असतो. महाराष्ट्रातील अनेक नामवंत किल्ले असतील, गड असतील, या ठिकाणी पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी सर्व कार्यकर्ते जातात, तिथे थोडंसं श्रमदान करतात आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर आणि काही धरण असतील, किल्ले असतील, या किल्ल्यांवरती जाऊन श्रमदान करतात.
कसं वाटतं शिवनेरी आल्यावर?
शिवनेरीवाल्यावरती एकदम मस्त वाटतं खरोखर. या ठिकाणी निसर्गरम्य, आज वातावरण पण बघा किती सुंदर आहे, ऊन नाही काय नाही, चांगल्या पद्धतीचं आहे. आणि हे बघा तुम्हीच आता पत्रकार बांधवात, हे बघा शिवनेरीच्या पायथ्यापासून सुरुवात झाली तर इकडे 3 किलोमीटर गाड्यांची रांग लागलेली आहे. चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे. मुळातच शिवनेरीचा जुन्नर तालुका हा चांगल्या पद्धतीचा असल्यामुळं त्या लोकांनी म्हणजे शिवनेरी जुन्नर परिसरातील सर्व नागरिकांनीच इथं स्वच्छता ठेवलेली आहे. मुळात चांगलाच परिसर स्वच्छ आहे, परंतु राहिलेला थोडासा काम करण्याची या ठिकाणी सत्यजित दादा तरुण मित्र मंडळाला आवड हे भेटत आहे.